नमस्कार मित्रांनो, आपण बोलतो शेतकरी शेती करणार नाही तर खाणार काय? पण ही शेती करत असताना शेतकऱ्याला किती संकटांना सामोरं जावं लागतो हे मी तुम्हाला आता दाखवतो. हा बघा, लागवड केलेला भात, काय अवस्था आहे त्याची. वाऱ्या पावसाने पूर्ण भात पडला आहे. शेतात अजून पाणी आहे म्हणून हा कार लोटला आहे आणि पडलेला भात रानडुकरांनी पूर्ण तुडवला आहे. काय करायचं शेतकऱ्यांनी? हे बघा, ही भाताची अवस्था. कधी कधी निसर्ग शेतकऱ्यावरती इतका कठोर होऊन जातो की मातीत पेरलेलं धड घरी नेऊन देत नाही आणि कधी कधी इतका जीव लावतो की घरी नेलेलं ठेवायला जागा पुरत नाही. अजब किमी आहे निसर्गाची. पण असो, काही हरकत नाही. शेतकऱ्यावरती किती संकट आली तरी तो पुन्हा या मातीत पाय रोवून उभा आहे निधड्या छातीने, पुन्हा मेहनत मशागत करण्यासाठी.